जे पण माझे भाऊ आणि ताई मला म्हणत होते की दादा दुसरं लग्न करू नको, दुसरं लग्न केल्याच्या नंतर लेकराचे हाल होतील, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघावा. माझ्या मला जेवढं वाईट वाटायलंय ना की बास माझ्या लेकरानं काल मी रात्री मला बरं वाटत नव्हतं आणि मग त्यामुळं जरासं लेकरांना खायला बनवणं टाळून टाळलं मी. त्यांना वरचंच असंच बाजारातनं खायला आणलेलं होतं, समोसा वडापाव वगैरे तेच खाल्लं लेकरांनी. आणि त्रिशानं पॅटीस खाल्ला एक, आणि मी पण तसाच झोपलो. मग लेकरांना भूक लागली वाटतं सकाळी, अक्षरशः त्यांनी भाकरीच्या टोपल्यातून शिळी भाकर उचलून खाल्ली. मला एवढं वाईट वाटायला लागलं की बास, आज जर बाबा त्यांच्याजवळ आई असली असती तर त्यांच्यावरती ही वेळ आली असती का? त्या भाकरीच्या टोपल्यातून जसं त्यांनी शिळं ते तुकडे उचलून खाल्ले ना, एवढं माझं मन भरून आलं की बास. एवढीशी त्रिशा देखील असं चावू चावून खात होती शिळे तुकडे. ती खरंच मेली आणि ती मेली असती तरच बरं झालं असतं. लेकरांना म्हटलं मी थोडा वेळ थांबा की रे, दम धरा, मी काय तर बनवतो ते खावा म्हटलं, दम काढा थोडंसं, बॉल लागल रे. तर त्याने म्हटलं नाही पप्पा लई भूक लागली. त्यांनी तसं म्हटलं का पप्पा लई भूक लागली. अक्षरशः मला रडूच आलं आणि रडू कंट्रोल झालंच नाही. असे हाल जर होत असतील तर कुण्या बापाला चांगलं वाटेल? आपल्या लेकरांचे हाल आपल्या समोरच जर होत असतील बाबा, ते आपल्याला बघावं लागत असेल. बरं ती तिकडं मी मेलो असतं मागं काय का होईना, मी ते मागं बघायला तर आलो नसतो, पर त्यांनी माझ्या समोरच तसं ते शिळ्या भाकरीचे तुकडे उचलून खाल्ले. एवढं वाईट वाटतंय ना की बास. मग तुम्ही मला सांगा, तुम्ही म्हणताय मग दुसरं लग्न करून हाल करायचे नाहीत. आज जरासं मला कंटाळा आला बाबा, जरासं मला थकवा जाणवत होता म्हणून मी नाही केलं काय खायला त्यांना. ते वरचंच फक्त आणलेलं खायला ते त्यांनी खाल्लं होतं. मग त्यांनी त्यामुळं सकाळी उठल्या उठल्या त्या टोपल्यातून शिळे तुकडे उचलून खाल्ले. मग किती वाईट वाटतोय मला. आणि जर त्या जागी त्यांची आई असली असती बाबा, त्यांना काय ना काही करून दिलं असतं का नाही लवकरात लवकर? आपल्याला जमतंय काय एवढं? पुरुषाला जमत नसतंय त्यांना. आणि कसं होतं पहिलं का नाही, हे आमचे साईडचे होते जरा भाऊ वगैरे, त्यांनी पण आता पोटा पाण्यासाठी ऊसतोडीला गेले बघा, त्यांचं दरवाजा बंद आहे ते. मग त्यांनी ते ऊसतोडीला गेले, मग कोण कोणाकडं आपण काय मागायला जायचं बाबा द्या बनवून एवढं चार भाकऱ्या करून द्या, असं कोणाला म्हणायचं बरं? एक दिवसाच आहे का की कोणाला तर म्हणायचं की आम्हाला एवढं चार भाकर करून द्या म्हणून? हं?
त्यांनी होते तेव्हा जरा कोणतर माझी भाची वगैरे कोणतरी येऊन बनवून द्यायचं बाबा, चार भाकऱ्या करून देत होते. पण आता आता कोण करणार? लेकरं आहेत शेवटी, ते काय पोटभर खात नसतात, त्यांचं भूक काय लई नसते, थोडंसंच खात असतात. परंतु सतत खेळून करून आले बाबा, शाळेतनं आले, थोडंसं उचलायचं काय तर खायचं. हं? लेकराचं तोंड बघा कसं झालंय माझ्या. अरे बॉल लागेल रे रोहन, तिकडं खेळ. मग एक दिवसाच आहे का कोणाला आपण विनंती करून बाबा द्या करून द्या करून म्हणायला का कोणाकडं मागायला? आपले लेकरं आपलं कशा लोकाला वर्दळ द्यायची आपली की बाबा त्यांना आपल्यामुळं अं, त्रास द्यायचा असं वाटतंय मला. म्हणून नाही कोणाला मी कोणाकडं नाही हात पसरवत. जे येत आहे ते बनवतोय, जे ते ते त्यांना देतोय. हं? पर त्यांनी आज आमच्यावरती अशी वेळ आली की आमच्या लेकरानं बाबा माझ्या लेकरानं त्या टोपल्यातून शिळ तुकडं उचलून खाल्लेत. पर देव त्यांच्यावरती पण अशी वेळ आणल, त्यांना ते तुकडं देखील भेटणार नाही. त्या लोकांनी वाटोळं केलं आमचं.